Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरूरच्या पश्चिमेकडील कवठे येमाई शिवारात बिबट्यांचा मोठा वावर असताना दिसून येत असून रविवार 4 तारखेला सकाळी काळूबाई नगर नजीक तावरे यांच्या शेतात ऊस तोडणी करताना बिबट्याची 2 छोटी पिल्ले आढळून आली. दरम्यान ही दोन्ही पिल्ले सुरक्षितपणे शिरूर वन विभागाचे कर्मचारी हनुमंत कारकुड यांच्या ताब्यात देण्यात आले असून ऊसातून पिल्लांची आई बिबट्या मादी डरकाळी फोडत असल्याचे ऊसतोड कामगारांनी सांगितले. बिबट्याची पिल्ले पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. दरम्यान शिरूर वन विभागाचे प्रभारी अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्याशी सापडलेल्या बिबट्यांच्या 2 पिल्लांबाबत पुढील कार्यवाही काय आणि परिसरातील शेतकऱ्यांनी काय दक्षता घ्यावी याबाबत विचारलं असता ते म्हणाले की सदर बिबट्यांची पिल्ले वन विभागाने ताब्यात घेतली असून सायंकाळी त्या ठिकाणी ती पिल्ले पुन्हा ठेवण्यात येतील, जेणेकरून ती जेमतेम 15 दिवसांची असलेली बिबट्यांची पिल्ले पुन्हा आईच्या कुशीत विसावतील. तसेच त्या ठिकाणी आजच ट्रॅप कॅमेराही बसवण्यात येईल, जेणेकरून मादी बिबट्याची हालचाल समजेल. परिसरातील शेतकरी नागरिकांनी त्या परिसरात फिरकू नये आणि दक्षता घेण्याचे आवाहन गव्हाणे यांनी केले आहे. दरम्यान त्या शेतातील ऊस तोड थांबवण्यात आली आहे. काळूबाई नगर परिसरात बिबट्यांचा सातत्याने वावर असून शेतकरी दिवसाही शेतात काम करायला घाबरत आहेत.
महादेव भगवान माळी. आम्ही 3 दिवस झाले ऊस सुरू केलं तर तोडायला.
काय ऊस तोडत होता?
हा, तेवढ्या तिथं बिबट्याचे पिल्ल दिसले हा,
या ठिकाणी. मग काय केलं?
मग त्यांना उचलिलं, बाहेर घेतलं. बाहेर घेतल्यानंतर ती मध्ये वरडायला लागलं.
मोठा बिबट्या.
हा, मग पळालो तर आम्ही तिकडं.
बर, मग फॉरेस्ट विभागाला कळवलं का?
हा, मग ते आले,
त्यांनी ते पिल्ल
नेले,
सुरक्षित ठिकाणी नेले.
हा.
Sandhya Live साठी प्रतिनिधी सुभाष शेटे, शिरूर, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.